चला, जय हिंद, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. एक आता लातूरमध्येच कंटिन्यू पाऊस सुरू 2-3 दिवसानं पडतोय, त्याच्यामुळे थोडंसं लेक्चरच्या लाईटमुळं आपली सिरीज थोडीशी खंडित झाली होती. आता लाईट आली आहे तर आपण परत कंटिन्यू लाईव्ह सुरू केलेलं आहे. नमस्कार व्यंकटेश नागरगोजे. बघा, सुरू करतोय आपलं आजचं लाईव्ह सेक्शन, कारण लातूरमध्ये सातत्यानं पाऊस सुरू आहे आणि त्या लाईटच्या थोड्याशा लपंडावामुळं आपलं लेक्चर कमी जास्त कमी जास्त सुरू होतंय. चला लेक्चर सुरू करतोय. विजय रामराम सर, चला जय हिंद, नमस्कार. बघा मित्रांनो, आजचं आपण सेक्शन सुरू करणार आहोत. लागलीच काय आहे ते प्रश्नांमध्ये. आवाज पोहोचतोय माझा सर्वांपर्यंत? ठीक आहे. बघा सुरू करू आजचं सेक्शन काय आहे ते. बघा पहिला प्रश्न काय आहे आपला, थोडासा ही दैवत आहे या वाक्यातील शब्दशक्ती कोणत्या प्रकारातील आहे? बघा मित्रांनो, हे दैवत आहे. बघा या वाक्यात शब्दशक्ती कोणत्या प्रकारातील आहे? या ठिकाणी साध्यावसाना गौणी लक्षणा, साध्यावसाना शुद्धा लक्षणा, सारोपा गौणी लक्षणा, उपादान शुद्धा लक्षणा. हरिश्चंद्र welcome sir. मला नाही दिसत आहे की वैष्णवी आता दिसतोय सगळ्यांकडे क्लीन. पुढे या थोडंसं लाईव्ह लेक्चरला या सर्वांनी. आता पण पाऊस चालू आहे. हो, लातूरमध्ये सातत्यानं पाऊस पडलाय, पुन्हा पावसाळ्यात गायब होऊन जाईन आहे ना, अवघड आहे. बघा मित्रांनो, उत्तर काय येतं सांगा बरं याचं. ही दैवत आहे या वाक्यातील शब्दशक्ती कोणत्या प्रकारातील येईल? <clears throat> साध्यावसाना गौणी लक्षणा, साध्यावसाना शुद्धा लक्षणा, सारोपा गौणी लक्षणा, उपादान शुद्धा लक्षणा.
बघा याचं उत्तर येणार आहे मित्रांनो, चला मी सांगून देतो. याचं येतं उत्तर म्हणजे साध्यावसाना गौणी लक्षणा. कशाहून काढायचे असते बघा मित्रांनो, शब्दशक्तीमध्ये आपले तीन प्रकार पडत असतात. एक पहिला आहे अभिधा, दुसरी शक्ती पडते लक्षणा आणि तिसरी पडते आपली व्यंजना. अभिधा म्हणजे ज्याच्यातून अर्थ व्यक्त होतो तो असतो आपला, तो म्हणजे रूढार्थ किंवा आपण त्याला म्हणतो वाच्यार्थ सुद्धा. वाच्यार्थ म्हणजे रूढी परंपरेने किंवा एखादा शब्द उच्चारल्याबरोबर लागलीच आपल्याला अर्थ समजतो, ते म्हणजे आपली अभिधा शक्ती असते. आणि जिथं मूळ अर्थाला बाधा पोचली असताना सुद्धा जुळेल असा अर्थ घ्यावा लागतो ना, त्यावेळेस आपली जी अर्थ व्यक्त होतो तो म्हणजे लक्ष्यार्थ, आणि लक्ष्यार्थ अर्थ व्यक्त करणारी शक्ती आहे लक्षणा. आणि जिथून व्यंगार्थ निर्मिती होते, व्यंगार्थ अर्थ होतो, ते आहे आपली व्यंजना शक्ती. बघा हो सर क्लिअर दिसत नाही दिसत, आता दिसते का? थोडंसं पावसामुळे नेटवर्क प्रॉब्लेम पण सुरू आहे मित्रांनो, आता व्यवस्थित दिसत असेल. बघा आता याचं उत्तर का आलं सांगतो मित्रांनो. ह्याचं साध्यावसाना गौणी लक्षणा, लक्षणा शक्तीचे दोन प्रकार असतात, एक गौणी लक्षणा आणि दुसरी शुद्धा लक्षणा. गौणी लक्षणा म्हणजे गुणावर आधारलेली असते आणि जे शुद्धा लक्षणा असते ते कार्यकारण भावावर आधारलेली असते. आणि गौणी लक्षणेचे दोन प्रकार पडतात, पहिली पडते ते म्हणजे सारोपा आणि दुसरी असते आपली ते म्हणजे साध्यावसाना आहे ना, म्हणजे लक्षणा साध्यावसाना. यातला मूळ शब्द आहे साध्यवसान म्हणजे लोप करणे, मुख्यार्थ आपला लोप केला जातो त्यावेळेस आपली जी शक्ती असते ना ते साध्यावसाना गौणी लक्षणा म्हणजे ही दैवत आहेत. या ठिकाणी आपलं मुख्य अर्थ आहे आई वडील यांच्याकडे पाहून म्हटलेलं आहे, मग ते लोप केलं, त्याचं साध्यावसान केलं म्हणजे मित्रांनो याची शक्ती होत असते आपली साध्यावसाना गौणी लक्षणा. एखादं लेक्चर आपण ह्या टॉपिकवर घेणार आहोत, सगळ्यात अवघड जाणारा हा टॉपिक आहे मित्रांनो बऱ्याच जणांना, आणि याच्यावर सविस्तर आपण चर्चात्मक प्रश्न घेऊया. ठीक आहे, नेक्स्ट पुढील प्रश्न पाहणार आहोत. बघा गुरुजींमुळे आयुष्याचा अर्थ कळला, शब्दयोगी अव्ययाचा प्रकार बघा बरं मित्रांनो काय येऊ शकतो या ठिकाणी. गुरुजीमुळे आयुष्याचा खरा अर्थ कळला, शब्दयोगी अव्ययाचा प्रकार कालवाचक, हेतुवाचक, करणवाचक, कैवल्यवाचक. चला या ठिकाणी सर हे लिहून घेऊ का? 100% घ्या मित्रांनो. ज्या तुम्हाला कन्सेप्ट कळत नाहीत किंवा काही महत्त्वाच्या वाटतात ते तुम्ही वहीमध्ये नोंद करत चला आणि मी प्रत्येक प्रश्नांच्या चारही पर्यायाचं आता विश्लेषण करणार आहे. बघा या ठिकाणी उत्तर काय येऊ शकतं रे? गुरुजीमुळे आयुष्याचा खरा अर्थ कळला या प्रश्नाचं उत्तर सांगा. आता मुळे हे शब्द योग्य अव्यय आपलं कोणतं येतं सांगा बरं. मुळे या ठिकाणी कोणतं येणार आहे? कमेंट अपेक्षित आहे बघा मित्रांनो. चला उत्तर काय येऊ शकतं सांगा.
काय येणार आहे या ठिकाणी उत्तर? चला कमेंट करा मित्रांनो, उत्तर काय येऊ शकतं? कालवाचक, हेतुवाचक, करणवाचक, कैवल्यवाचक. बरोबर आहे, करणवाचक म्हणजे साधनवाचक. शब्दयोगी अव्यय, शब्दाला जोडून येणाऱ्या अव्ययांना आपण शब्दयोगी अव्यय म्हणत असतो. शब्दयोगी अव्यय आपले नाम सर्वनामांना जोडून येत असतात मित्रांनो. आलं का लक्षात? कालवाचक येत नाही. कालवाचक कोणते आहेत आपले? परवा, आज, उद्या हे येतात. हेतुवाचक नाही आणि कैवल्यवाचक सुद्धा नाही. करणवाचक येतात. द्वारा, द्वारा, मुळे, योगे, योगे हे याप्रमाणे येत असतात. म्हणतो ना आपण तिच्यामुळे माझे आयुष्य उजाळले. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट पुढील प्रश्न पाहणार आहोत. बघा काय आहे ते आता. शुद्ध लेखन दृष्ट्या शुद्ध शब्द ओळखा. शुद्ध लेखन दृष्ट्या शुद्ध शब्द कोणता येऊ शकतो बघा. हे कोणता, इथे चार शब्द दिलेले आहेत, चारही पैकी सांगू शकता बा कोणता आहे. पुनर्जन्म, दीपावली, पुनर्विवाह, पूर्णविवाह. शुद्ध शब्द ओळखायचा मित्रांनो. उत्तर काय येऊ शकतं? अमोल, पर्याय क्रमांक 3 उत्तर तुमचं बरोबर होतं. या प्रश्नाचं उत्तर सांगा बरं आता काय येऊ शकतं. शुद्ध लेखन दृष्ट्या शुद्ध शब्द ओळखायचा आहे. शुद्ध शब्द कोणता आहे? सॉरी सर चुकला. ओके ठीक आहे, कमेंट अपेक्षित आहे बघा मित्रांनो या ठिकाणी सांगा. शुद्ध लेखन दृष्ट्या शुद्ध शब्द ओळखायचा आहे, कोणता आहे? चला कमेंट. आपण सर्वजण आज एक लक्षात घ्या, मुंबईचा मॅच यार, मुंबई गेली, हारली मुंबई. बघा इकडं लाईव्ह लेक्चरला या, आपल्याला IPL दररोज बघायचंच आहे नंतर मित्रांनो, लेक्चर्स खूप महत्वाचे असतात. चला जय हिंद सगळ्यांसाठी. चला उत्तर कमेंट करा. पर्याय क्रमांक 3 विजय मानेंचं म्हणणं आहे पर्याय क्रमांक 3 उत्तर बरोबर आहे म्हणून. बरं ठीक आहे, बाकीच्यांचं म्हणणं काय आहे? किरण काळे पर्याय क्रमांक 3, मझर 3, मझर अली पर्याय क्रमांक 3 तुम्ही सांगताय. बरं बाकीच्यांचं काय म्हणणं आहे रे बाबांनो? चला खराले, DS, Vaishnavi पर्याय क्रमांक 3. बरं ठीक आहे बघा मित्रांनो, या ठिकाणी बऱ्याच जणांचं उत्तर येते पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. पुनर्विवाह हा शब्द आपला व्याकरण दृष्ट्या बरोबर ठरतो. पुनर्जन्म असा होत नाही मित्रांनो, पुनर्जन्म याप्रमाणे असतो. हे पुनर्जन्म जवर रफार येतो म्हणजे हे पुन, बघा कशा प्रकारे हे पुन विसर्ग अधिक जन्म, विसर्गाच्या पाठीमागे अ आणि पुढे मृदू वर्ण आल्यास ह्या विसर्गाचा आपल्या र होत असतो. मग हा र ज वर मिसळला म्हणजे शब्द काय तयार होतो आपला?
पुनर्जन्म, ज वर रफार असतो मित्रांनो, विसर्ग संधीचं उदाहरण आहे. आणि दीपावली हा शब्द कसा तयार होतो बघा मित्रांनो, हा दीपावली हा चुकीचा शब्द आहे, मूळ शब्द आहे आपला हा दीप आणि हे आवली. या ठिकाणी ह्या दीप दीर्घ वेलांटी आहे, प मधला हा अ आणि पुढे हे आ आलं की हा आ होतो दीर्घादेश, शब्द होतो आपला दीपावली. आणि मित्रांनो संधी घटक तुम्हाला बेस्ट होणं गरजेचं आहे. संधी झालेला प्रत्येक शब्द हा आपला शुद्ध शब्दच असतो मित्रांनो, तो तत्सम शब्द असतो. त्यामुळं सर बरोबर दिसत नाही, सर तुम्ही सांगा, मी उत्तर सांगितलंय ना सर, मी आलो की मॅच सोडून. बरं ठीक आहे. बघा या ठिकाणी दीपावली, आता या ठिकाणचा शुद्ध शब्द पुनर्विवाह, आता हे पूर्ण विवाह होणार नाही, याच्यावर रफार असतो मित्रांनो, लक्षात आलं? ठीक आहे. असेच काही शब्द आहेत बघा, मी तुम्हाला सांगतो कशा प्रकारे आपण हा शब्द लिहिला. आता हा कोटी, कोटी अधिक अधीश. बघा मित्रांनो आता या शब्दामध्ये काय होत असतं, या कोटी ट मधला शेवटचा वर्ण हा ई आणि पुढे आले अ, ईच्या पुढे विजातीय स्वर आल्यास य होतो आणि ह्या ट ला मिसळला म्हणजे शब्द होतो आपला कोट्यधीश. कोट्यधीश शब्द शुद्ध आहे आपला, कोट्याधीश नसतो मित्रांनो. आणि परीक्षेत आपले विचारले जातात प्रश्न. ठीक आहे. त्यानंतर जय शिवराय, जय शिवराय सगळ्यांना. त्यानंतर बघा नेक्स्ट पुढील प्रश्न पाहणार आहोत काय आहे ते. हा खालील वाक्याचा प्रकार ओळखायचा मित्रांनो, वाक्याचा प्रकार कोणता येऊ शकतो. चला कमेंट बघा. मराठीवर आपलं प्रेम आहे कारण ती आपली मातृभाषा आहे. हे ती, हा बघा, मराठीवर आपलं प्रेम आहे कारण की ती आपली मातृभाषा आहे. अगदी बरोबर, माय मराठी आपली मराठीच आहे आणि आपण सगळं मराठीमध्ये बोलतो मित्रांनो आणि आपण मराठीचेच प्रश्न पाहतायत. चला सांगा बरं उत्तर काय येऊ शकतं या ठिकाणी. हा, मराठीवर आपले प्रेम आहे कारण की ती आपली मातृभाषा आहे. चला उत्तर अपेक्षित आहे. केवल वाक्य, साधे वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य. सोनाली, हा, अंकू, मजर, पर्याय क्रमांक 4 काही जणांचं उत्तर येते. बरं ठीक आहे. सेजल, विजय, बघा मित्रांनो तुमचं म्हणणं काय येतंय, पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येतं. काय येतं सांगतो बघा. या ठिकाणी उभयान्वयी अव्यय कोणतं आलंय रे, कारण की हे उभयान्वयी अव्यय आलेलं आहे. आणि बघा मित्रांनो उभयान्वयी अव्ययावरच वाक्याचे प्रकार आपले हे अवलंबून असतात. कशा प्रकारे बघा मित्रांनो, कारण उभयान्वयी अव्यय हा घटक तुमचा महत्वाचा आहे. उभयान्वयी अव्ययाचे दोन प्रकार असतात. पहिला असतो हा प्रधानत्व सूचक आणि दुसरा असतो आपला गौणत्व सूचक. प्रधानत्व सूचकचे चार प्रकार आहेत बघा. पहिला पडतो आपला तो म्हणजे कोणता आहे, समुच्चय बोधक, समुच्चय बोधक. दुसरा आहे आपला विकल्प बोधक, तिसरा आहे आपला न्यूनत्व बोधक आणि चौथा येतो आपला तो म्हणजे कोणता? परिणाम बोधक. लक्षात आलं? आणि गौणत्व सूचकचे चार म्हणजे पहिला कोणता? स्वरूप बोधक, दुसरा आहे आपला तो म्हणजे कारण बोधक आणि तिसरा आहे उद्देश बोधक आणि चौथा येतो संकेत बोधक. आता मित्रांनो मी तुम्हाला हे चारही प्रकार का सांगतोय बघा. याच्यामध्ये जर या ठिकाणी जर प्रधानत्व सूचक उभयान्वयी ह्या चारीपैकी कशानाही वाक्य जोडली असतील ना तर ते आपली संयुक्त वाक्य ठरतात, संयुक्त वाक्य. आणि ह्या गौणत्व सूचकनं वाक्य जोडली की ते मिश्र वाक्य असतात मित्रांनो, मिश्र वाक्य. आणि केवल वाक्य म्हणजे ज्या वाक्यामध्ये एकच उद्देश असतो, एकच उद्देश आणि एकच विधेय, एकच क्रियापद आणि एकच कर्ता असतो ना आपलं, ते केवल वाक्य असतं मित्रांनो. आणि कारणबोधक आपले कारण, कारण की, का की हे येत असतात, त्याच्यामुळे याचं उत्तर येतं मिश्र वाक्य, पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, नेक्स्ट पुढील पाहणार आहोत बघा प्रश्न काय आहे ते आता. आदित्यने सुरेल गाणे म्हटले, वाक्यातील कर्म विस्तार सांगा. बघा चला या ठिकाणी सुमित, चला सर्वांचं, विलास चव्हाण कमेंट बघा, सांगा बरं या ठिकाणी उत्तर काय येऊ शकतं? आदित्यने सुरेल गाणे म्हटले, वाक्यातील कर्म विस्तार ओळखायचा मित्रांनो. बघा आदित्यने सुरेल गाणे म्हटले या वाक्यातील कर्म विस्तार काय येऊ शकतो? चला कमेंट अपेक्षित आहे मित्रांनो. आदित्यने सुरेल गाणे म्हटले, वाक्यातील कर्म विस्तार म्हटले, वाक्यातलं काय आहे रे आपल्या? विधेय. काय आहे? विधेय. विधेय म्हणजे काय असतं? क्रियापद असतं. आणि उद्देश म्हणणारा कोण? आदित्य. उद्देश आहे, उद्देश म्हणजे कर्ता, म्हटलेले काय? गाणे कर्म आहे. आणि कर्माबद्दल माहिती सांगणारा शब्द सुरेल, म्हणजे आपलं हे सुरेल काय असणार आहे? कर्म विस्तार. काय असणार आहे? कर्म विस्तार. अगदी बरोबर, सर्वांचं बऱ्याच प्रमाणे उत्तर आलेलं आहे. पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे मित्रांनो तुमच्या सगळ्यांचे उत्तर. ठीक आहे, त्यानंतर आपण नेक्स्ट पुढील प्रश्न अभ्यासणार आहोत. बघा काय आहे ते आता. सहा सोनेरी पाने या ग्रंथाचे लेखक कोण? बघा सांगा बरं, सहा सोनेरी पाने हे ग्रंथ कोण लिहिलेला आहे? विदा सावरकर, आचार्य प्रके अत्रे, दुर्गा भागवत यापैकी नाही. उत्तर अपेक्षित आहे मित्रांनो तुमच्याकडून सगळ्यांकडे कमेंटमध्ये. चला सांगू शकता. विदा सावरकर, आचार्य प्रके अत्रे, दुर्गा भागवत यापैकी नाही. चला सांगा बरं उत्तर काय येऊ शकतं या ठिकाणी.
सहा सोनेरी पाने या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? बघा, सहा सोनेरी पाने या ग्रंथाचे लेखक, बरोबर आहे मित्रांनो, सहा सोनेरी पाने या ग्रंथाचे लेखक पर्याय क्रमांक 1. सर डबल सांगा, काय डबल सांगायचं होतं वैष्णवी? बघा या ठिकाणी सहा सोनेरी पाने या प्रश्नाचं उत्तर आहे विदा सावरकर, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपलं हे उत्तर येतं. कोणतं येतं? पर्याय क्रमांक 1, सहा सोनेरी पाने ग्रंथाचे लेखक आहेत विदा सावरकर, बरोबर आहे. त्यानंतर नेक्स्ट पुढे बघणार आहोत. बघा आता पुढचा प्रश्न काय आहे ते, संत रामदासांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला? संत रामदासांनी, बघा मित्रांनो, खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला? अमृतानुभव, भागवत, मनाचे श्लोक आणि गाथा. चला प्रवीण, समाधान, चला उत्तर कमेंट करा बरं या ठिकाणी मित्रांनो. संत रामदासांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला आहे? समर्थ रामदासांनी कोणता ग्रंथ लिहिला? अमृतानुभव, भागवत, मनाचे श्लोक आणि गाथा. बघा मित्रांनो उत्तर सांगा, समर्थ रामदास यांनी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे? बरोबर आहे, बऱ्याच जणांचं उत्तर पर्याय क्रमांक 3 मनाचे श्लोक हा ग्रंथ लिहिला. कोण लिहिलेला आहे मग तो आपला समर्थ रामदास यांनी आपला हा मनाचे श्लोक हा ग्रंथ लिहिलेला आहे. बरोबर आहे सगळ्यांचं उत्तर पर्याय क्रमांक आपला 3. त्यानंतर नेक्स्ट पुढील प्रश्न अभ्यासणार आहोत. घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला, रसाचा प्रत्यय कोणता? बघा बरं, घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला, कोणत्या रसाचा प्रत्यय येतो सांगा बरं? शांत रस, शृंगार रस, करुण रस, वीर रस. मग या ठिकाणी कोणता येऊ शकतो? मराठीमध्ये 9 रस असतात मित्रांनो. आपल्या मनामध्ये वेगवेगळ्या भावना असतात, त्या भावनेमधून स्थायी भाव निर्माण होत असतो आणि मग रसाची निर्मिती होत असते. मग या 9 रसापैकी हा कुठला रस येऊ शकतो? दासबोध, मना, मानस मनाचे. ओके ठीक आहे. बघा घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला हा रस कोणत्या प्रकारचा आहे? बऱ्याच जणांचं उत्तर येतंय पर्याय क्रमांक 1 आणि 3. कन्फ्युजन, काही जण सेजल 2, बर स्वप्नील 3, विजय मयूर 1, ओमकार 1, मझर विजयश्री 1, दीक्षा पर्याय क्रमांक 3. बघा मित्रांनो, बऱ्याच जणांचं उत्तर, ज्यांचं ज्यांचं उत्तर शांत रस आहे ना, हे अगदी बरोबर आहे बघा. आहे ना, शांत रस म्हणजे इथून शांत शांत हा स्थायी भाव आपला शम हा निर्माण होत असतो. आणि मग ते भजन असेल, देवाचं नाम स्मरण असेल, मंदिर इत्यादी वर्णनामध्ये जे आपल्या मनामध्ये भाव रस निर्माण होत असतो ना, तो शांत रस असतो. देवामध्ये कधीही अभंग असेल वगैरे, आणि या काव्यपंक्तीतून सुद्धा आपला शांत रस निर्माण होतो मित्रांनो. आलं का लक्षात? आणि शृंगार रस म्हणजे काय बघा, याचा स्थायी भाव आहे रती. कोणता आहे? रती. स्त्री पुरुषांना वाटणाऱ्या एकमेकाबद्दलच्या प्रेमातून, आपुलकीतून या रसाची निर्मिती होते. शृंगार रस म्हणजे जेवढे आपल्या लावणी असतील, प्रेमगीते असतील, सगळे ह्याच रसाची उदाहरणे आहेत. आपण म्हणतो बघा, याचं एखादं उदाहरण सांगायचं असेल तर बरेच गाणे आहेत बघा, प्रेमगीते असतील वगैरे, ते सांगायचं असेल तर उदाहरणार्थ आपण ते म्हणतो बघा, तू मळा अंगुराचा मी लाकडी भुसाग, तू मळा अंगुराचा मी लाकडी भुसाग, तू शेरनी शिकारी मी भाबडा ससाग, तू शेरनी शिकारी मी भाबडा ससाग, तरी पैज लावतो सखे जवा तुला पाहतो सखे, एक फूल वाहतो सखे जवा तुला पाहतो सखे. आता हे सगळे उदाहरण असतील किंवा लावणी वगैरे असेल बघा मित्रांनो, तर हे कोणत्या रसाचे उदाहरण असणार आहे आपलं? शृंगार रस असतो. आणि त्याचा स्थायी भाव कोणता असणार आहे मित्रांनो? रती असतो. ठीक आहे, त्यानंतर आपण नेक्स्ट पुढचं बघणार आहोत बघा मित्रांनो, काय आहे शृंगार रस. सगळ्यांना समजलं असेल आता काय आहे ते. ठीक आहे, बघा आता करुण रस, या ठिकाणी करुण रस काय असतो मित्रांनो सांगतो बघा या ठिकाणी. काय बात आहे, ठीक आहे, सगळं जमतंय सरला, हो आहेच आपण, लय भारी. सगळ्यांचं या ठिकाणी पुनश्च एकदा स्वागत. बघा मित्रांनो, या ठिकाणी काय येणार आहे, करुण रस म्हणजे काय, तर यातून आपल्याला शोक, शोक, दुःख, दुःख, विरह आहे ना, या सगळ्या ह्याच्यातून आपल्या मनामध्ये करुण रस निर्माण होत असतो आहे ना. या ठिकाणी काय सांगू राणी मला गाव सुटेना म्हणा, बघा नो तो वर्गामध्ये आता इथं नाहीये, आलं का लक्षात? बघा इथं आपला प्रश्न बघूया काय आहे ते, म्हणजे शोक, दुःख, विरह याच्यातला आपल्याला बोध होत असतो त्याच्यातून, म्हणजे आपल्या मनामध्ये भावना निर्माण होतात. मग आता याचा स्थायी भाव काय येतो आपला, तो राहतो म्हणजे शोक. कोण बोलले बोला राजहंस माझा निजला, आहे ना, आई म्हणून कोणी आईस हाक मारी, हे सगळ्या रचना आहेत ना मित्रांनो आपल्या करुण रसाच्या येतात. वीररस स्थायी भाव येतो, उत्साह काय येतो? उत्साह म्हणजे पोवाडे असतील आपले, त्यानंतर लढाई आहे, एखादं आपलं शिवचरित्र आहे, या सगळ्यातून आपल्या मनामध्ये कुठला रस निर्माण होत असतो मित्रांनो? तर आपला वीर रस निर्माण होत असतो. चला त्यानंतर आता नेक्स्ट पुढे बघूया. बघा काय ठरवून आलो असे म्हणतात काही बोलायचे तसे ना तुलाही. बरं ठीक, बघा जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला या विधानातील सर्वनामाचा प्रकार ओळखा बरं मित्रांनो, काय येतो? जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला या वाक्यातील विधानातील सर्वनामाचा प्रकार येऊ शकतो. सर शृंगार रस व्हिडिओ बघून जास्त समजतो. बर ठीक आहे प्रवीण, आपण इथं प्रश्नाचे उत्तर बघूया आता काय आहे ते. हा, संबंधी सर्वनाम, दर्शक सर्वनाम, अनिश्चित सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम. उत्तर काय येऊ शकतं? चला मित्रांनो या ठिकाणी अपेक्षित आहे. बघा या ठिकाणी जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला सर्वनामाचा प्रकार कोणता येऊ शकतो? चला कमेंट अपेक्षित आहे मित्रांनो या ठिकाणी. बरोबर आहे, सर्वांचं उत्तर येतंय पर्याय जो आवडे सर्वांना तोची आवडे सर्वनामाचा प्रकार कोणता येऊ शकतो? बरोबर आहे, पर्याय क्रमांक 1 संबंधी सर्वनाम. आता बघा मित्रांनो संबंधी सर्वनाम कशा प्रकारे येत असतं की आपले संबंधी सर्वनाम तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपली जो, जी, जे आणि ज्या हे आपले संबंधी सर्वनाम आहेत आणि हे तो जे आहे ते दर्शक सर्वनाम अशा वाक्यामध्ये आले त्यानंतर आपण अनुसंबंधी सर्वनाम म्हणत असतो मित्रांनो. आणि संबंधी सर्वनामाने जोडलेलं वाक्य असतं ना ते आपलं मित्रांनो मिश्र वाक्य असतं. कसलं असतं? मिश्र वाक्य. त्यानंतर दर्शक सर्वनामे कोणते आहेत? जवळची वस्तू दाखवण्यासाठी तो, ती, ते आणि दूरची वस्तू दाखवण्यासाठी आपण हा, ही, हे वापरत असतो. अनिश्चित सर्वनामे कोणती आहेत आपली? तर आहेत ते कोण आणि काय. निश्चित वाक्यात कोणत्या नामासाठी आली आहेत हे आपल्याला सांगता येत नाही. आपण म्हणतो ना कोण होतास तू, काय झालास तू, काय तुझा अवतार, म्हणजे निश्चित कुणासाठी असं सांगता येत नाहीत ना, त्यावेळेस ते आपले अनिश्चित सर्वनामे. आणि ज्यावेळेस वाक्यासाठी वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी येतात. मित्रांनो लाईट गेलेली आहे, 2 मिनिटं थांबा, लाईट गेलेली आहे.